कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद शाळा आजपासून सुरू झाल्या आहेत. नवीन आठवी व पहिलीतील विद्यार्थ्यांचे शाळेच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. खेड तालुक्यातील बोरज निगडे नंबर 1 मधील जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी गावातील ग्रामस्थ सरपंच विशाल घोसाळकर, तंटामुक्त अध्यक्ष बाळू सनगरे, जांभुर्डे मोरवंडे केंद्राचे केंद्रप्रमुख शेले सर, शाळेचे मुख्याध्यापक सौ पूजा वडके, सर्व शिक्षक, शिक्षणतज्ज्ञ सजाराम आगरे गुरुजी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. आज शाळेचा पहिला दिवस होता. नवीन मुले आले, त्यांचे खूप मस्त पैकी स्वागत केलं आणि त्यांना पाठ्यपुस्तक, गणवेश फुकट दिले. आणि तुम्ही मराठी शाळेतच शिका, कारण की मराठी शाळेतच शिकल्यामुळे आपण पुढे जाऊ शकतो. आणि आपण आल्या आल्या खाऊ दिला मुलांना आणि गावातील काही लोकं आली, त्यांचे स्वागत केले. सेल्फी पॉईंटवर त्यांचे फोटो पण काढले मी. शासनाने आम्हाला CBSE pattern दिले, आता ते कधी येतं आहे ह्याचा मला खूप आनंद वाटतो आहे. पहिलीपासून ते सुरू होणार आहे. शासनाने आम्हाला CBSE pattern दिले, त्याबद्दल शासनाचे खूप खूप आभार मानते. आणि जे आता नवीन विद्यार्थी आले शाळेत पहिलीला, त्यांचे आम्ही खूप स्वागत करतो.
आज इयत्ता पहिलीमध्ये जे विद्यार्थी दाखल झाले, त्याचबरोबर जे बाकीचे विद्यार्थी आले त्यांचे देखील मोठ्या उत्साहाने स्वागत करण्यात आलेलं आहे. मोफत पाठ्यपुस्तकं असतील, गणवेश वाटप असेल, हे उत्तम रीतीने इथं साजरा वाटप करून साजरा करण्यात आलेला आहे आता पहिला दिवस. त्याचबरोबर प्रवेश दिंडी आहे. सेल्फी पॉईंटमध्ये इयत्ता पहिलीची जी विद्यार्थी दाखल झाले त्या सेल्फी पॉईंटमध्ये सेल्फी देखील घेण्यात आलेले आहे. त्याचबरोबर शासनाचा यावर्षीचा उपक्रम म्हणजे एक पेड माँ के नाम या अनुषंगाने एक रोप या शालेय परिसरात लावण्यात आलेला आहे आणि तो देखील उपक्रम इथं मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलेला आहे.
आज शाळेचा पहिला दिवस, या पहिल्या गटात नवागतांचे स्वागत या निगडे बोरज शाळा नंबर 1मध्ये इथे झालेलं आहे. आणि त्यामुळे या आपल्या शाळेमध्ये आज नवागताच्या स्वागताने नवीन इयत्ता पहिलीमध्ये 5 विद्यार्थी दाखल झालेले आहेत. आणि त्याचप्रमाणे आज हा CBSE pattern हा जिल्हा परिषदे मराठी शाळा सर्व शाळांमध्ये राबवला जात आहे. त्याचं प्रशिक्षणही झालेलं आहे, शिक्षकांना दिलेलं आहे. आणि त्या प्रशिक्षणाचा उपयोगाने या विद्यार्थ्यांनी आज जसं 5 विद्यार्थी दाखल झालेत, तसे पुढे पालकांनी या मराठी शाळेकडे जास्त कल पालकांचा असावा अशी या शासनाची योजना आहे आणि या योजनेचा फायदा पालक नक्कीच घेतील आणि याही पुढे आपल्या या मराठी शाळांचा पट हा अधिक वाढला जाईल. आज मराठी शाळांची जी अवस्था पाहायला मिळते त्यामध्ये मराठी शाळांमध्ये असलेला जो पट आहे हा फार कमी आहे आणि या CBSE पॅटर्नमध्ये जर पालकांना जर कळलं आणि पालकांना एवढंच पाहिजे असतं की आपल्या विद्यार्थ्याला, आपल्या मुलाला, आपल्या पाल्याला हे शिक्षण चांगल्या प्रकारचं मिळालं पाहिजे आणि ह्या चांगल्या प्रकारच्या शिक्षणामध्ये हा आता CBSE pattern असल्यामुळे ह्या चांगल्या प्रकारचं शिक्षण हे शिक्षक प्रशिक्षित असल्यामुळे हे देऊ शकतात आणि पालकांनी याही पुढे आपल्या मराठी शाळेकडे जास्त लक्ष द्यावं, आपल्या विद्यार्थ्यांकडे लक्ष द्यावं, शाळेकडे लक्ष द्यावं. आज जर आपण पाहिलं तर कालपासून या शाळेमध्ये हा मोठ्या उत्साहाने पालकही आलेले आहेत आणि हा कार्यक्रम आजचा जो सुरू झालेला आहे, सर्व शासनाच्या ज्या योजना आहेत या शासनाच्या योजना ह्या मराठी शाळेमध्ये सर्व मोफत आहेत. आज आपण पाहिलं तर पाठ्यपुस्तकाचं वितरण केलेलं आहे, त्याचप्रमाणे गणवेशाचंही वितरण केलेलं आहे, शिष्यवृत्त्याही विद्यार्थ्यांना मिळतात. सगळा खर्च जर शासन ह्या करत असेल तर आपल्या विद्यार्थ्याला, आपल्या पाल्याला या पालकांनी ह्या मराठी शाळेकडे पाठवावं.
2025-26 या शैक्षणिक वर्षाची सुरुवात आज दिनांक 16 जूनपासून झाली आहे. आज शाळेच्या पहिल्या दिवशी शासनाच्या 100 शाळांना भेटी देणे या उपक्रमाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नाचणे नंबर 1 या शाळेला भेट देऊन इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत केले व शाळेतील सर्व विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि शाळेतील सुविधांबाबत आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी यांनी शाळेच्या परिसरात वृक्षारोपण देखील केले. विद्यार्थ्यांना जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांच्या हस्ते पाठ्यपुस्तके, गणवेश, शूज वितरित करण्यात आले. नवगतांचे स्वागत पुष्पगुच्छ व रोप देऊन करण्यात आले. मुलांची घोडागाडीतून ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. नवीन दाखल झालेल्या मुलांच्या पायाचे ठसे कागदावर उमटवून कागद पालकांच्या हाती सुपूर्त करण्यात आला. नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये एक आगळा वेगळा आणि मनाला स्पर्श करणारा उपक्रम राबवण्यात आला. महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी नेरूळ गावातील पालिकेच्या शाळेत प्रत्यक्ष उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देत स्वागत केले. याशिवाय लहान मुलांच्या पाऊलखुणा एका पानावरती घेऊन त्यांचेही खास स्वागत करण्यात आले, ज्यामुळे वातावरणात एक सणासारखी भावना निर्माण झाली. महानगरपालिकेच्या 80 शाळांमध्ये सध्या 50,000हून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत असून या शाळांमध्ये 3 CBSE अभ्यासक्रमाच्या शाळांचाही समावेश आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंद, पालकांमध्ये समाधान आणि शिक्षकांमध्ये प्रेरणा निर्माण झाली असून नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात उत्साहात झाली आहे.
आणि खरोखर आनंदाचा दिवस आहे आज. आपण कसं असतं की प्रत्येकाचा पहिला दिवस हा शाळेमधला कायम संस्मरणीय राहतो आणि हा पहिला शाळेतला दिवस संस्मरणीय राहावा म्हणून महाराष्ट्र शासनाने सर्व शाळांमध्ये आज राज्यामधील सर्व शाळांमध्ये प्रथम दिवसाचं जे पाल्यांचं आहे स्वागत करायचं आहे. आपणही आज आपण बघितलं असेल की जे पहिलीला आज विद्यार्थी आपल्याकडे आले त्या विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ दिले, त्यांच्या पायांच्या ठसे आपण घेतले, त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. आपण लेझिम लहान मुलांनी त्यांच्यासाठी शाळेतल्याच मुलांनी लेझिम चं नृत्य केलं आणि खरोखर हा त्यांच्या दृष्टीने हा संस्मरणीय दिवस राहील अशी मला खात्री आहे. त्याला कुठल्याही शिक्षणामध्ये मूलभूत संकल्पना ह्या फार महत्त्वाच्या असतात आणि संकल्पना आधारित जर शिक्षण आपण जे आहे त्यावेळेस आपण जे जर त्याच्या संकल्पनांचा चांगला विस्तार झाला तर कुठल्याही भाषा ही दुय्यम होऊन जाते. आणि त्यामुळे आपण मुलांमध्ये जर विशेषतः बघितलं तर आपण मराठी माध्यमाची मुलांच्या बाबत एक असे एक न्यूनगंड तयार होतो की आपल्याला इंग्रजी येत नाही आणि दुसरा जो भाग असतो की आपल्याला गणिती हा विषय जरा थोडा अवघड वाटतो आणि त्याच्यापासून आवड निर्माण होत नाही. तर मी आज शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना हे दोन्ही विषय अत्यंत सोपे आहेत, त्यांचा जर मुलांचा जर चांगला आपण अभ्यास करून घेतला, त्यांच्या संकल्पना चांगल्या विकसित करून घेतल्या तर ते निश्चितपणे ह्या विषयामध्ये सुद्धा विशेष प्रावीण्य मिळवतील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा त्यांना यशस्वी होण्यासाठी याची निश्चितपणे मदत होणार आहे. आपण बघितलं पाहिजे की आज आपण राज्य शासनाने जो CBSEचा पॅटर्न आहे, केंद्रीय माध्यमिक मंडळाचा जो आहे, तो पहिली इयत्तेपासून मराठीमधला विषय आपण अभ्यासक्रम विशेषतः या वर्षीपासून घेतला आहे आणि टप्प्याटप्प्याने हे बदलत राहणार आहे. तर हा अभ्यासक्रम शिकवण्यासाठी शिक्षकांचं जे काही क्षमतावृद्धी आहे ती सुद्धा महानगरपालिका करेल. मी माझ्या मार्गदर्शनामध्ये पण सांगितलं की दर 3 महिन्याला या शिक्षकांचे सर्व प्रकारचे काही काही आपण कोर्सेस घेणार आहोत, प्रशिक्षण घेणार आहोत आणि हे नियमित प्रशिक्षण चालू राहील. त्यामुळे मुलांसाठी आवश्यक असलेल्या जे काही शिक्षण आहे त्याच्यासाठी लागणारे जे कौशल्य आहे ती सुद्धा आपण शिक्षकांना देऊया आणि त्याच्यातून चांगले विद्यार्थी घडवण्यासाठी प्रयत्न.